स्वर्गीय संतोष भैया देशमुख प्रथम अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणार आहेत एकाना सुद्धा जागा सोडायच्या कारण त्यांनी उलट केलं तो ते म्हणले आधी राजे बोलणार मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना कसा कसा मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार राजाच मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही हे मला शब्द दिलेला आहे त्यात मी मागासारखाणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोतळ्यात पहिलेच बसलो अरलो खेचा खिशी तुमच्या आमचं राहिलं बाजूला अवघड काच का इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तो मला जे ट्रोल करीत होते तेच मला करते पण आण मला जे ट्रोल करत होतं ना त्यांच्या आयला घोडे होतो मी मी मोजी फिजत नसतो आणि मी काय समजित नाही आणला मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचावला असेल पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला या आणखी याच्यात कि तुम्ही नाव घेत नाही कुठं बाय घेता आणि कसल्या घेता कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा आता सुरेश दसांनाच एक टाकाफी ना सगळ्याला पुरायला जाहीरपणानं सांगतो एवढच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो खासदार जो, जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजून बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजून ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने बघायचं <प्रेवारी> मग तो कोणाचा द्या आपलं वैयक्तिक जर काय तर प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भैया बोलले परत ते विजयश्वर पंडित ते बोलले आज गैर आजार येत पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय मी खासदार बोलले मग पक्षाचा मी जाहीरपणा सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोवर आपण त्याच्या बाजूने आपल्या सोडण पक्षाचा ओढायला लागले ते ढकलून <laughs> समाजाच्या बाजून बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते बघते अगदा फक्त बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही लय घ्या पहा बरं का मग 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 काय का थॉपार सुटलं कोणकडे सुटत असत पवार साहेब बोलले नाही रे नाही रे पवार साहेब आणि मग का पाठ नाही काय का ते का का नाव हो। बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी आता खोचतो आणि सरकारणार नाही सरकारच तुमचं ते आता नवीन एस पी आलं ते तर कसं कस लोकल धरते म्हणून बरं आहे आयला लय निभाव लागलं धरून तिसर टाला सगळं इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळं मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे दे। पण इथे विरोधीचे पण इथे राजे साक्षी हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा <laughs> तुम्ही एक काम करा तुम्ही कडे जा त्यांना हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहेत ते मध्ये टाका टेन्शनच भेटलो राह कशा मोर्चे काढायचे मोर्चा कशाला काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या बीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करायचे तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळे अटक करा त्यांच्या मागचे काय म्हणते ती ती धरा हाकी नसली ती धरा <laughs> आणि जाऊ दे साडेसात एक दाचे मधी आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भयाच त्या लेकीच्या चेहऱ्याकडे बघा इथं भाषण ठोकायला आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही हो जातो म्हणलं होत

आंदोलनाचा पसरलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू सरकायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर दशाला तसं जातं उत्तर आता जशाला तस आता जशाला तसं आहे किती दिवस धरतात बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं सोडायचं नाही आता आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पाठ्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला आहे मग आपला काच का कसं आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्या मुख्यमंत्र्याकडचा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही ज्यांच्या सवाल आहे जर नाही धरलं मी घोडे देऊन कच का तुमच्या पायाला हात लावून सांगतो येल एकरांचा तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष एका सासऱ्या नाहीत आमच्या आमचा लेकरू गेला आमच्या आईच्या कंपळाचा कुंकू ले। त्या लेकरांचा तोंड सुद्धा बघू वाटत मराठ्याचा नेता मराठ्यांच्या उठला तर मराठ्यांनी मरा त्याचे पाठराखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंडर व्हायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावध सावधरा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची तर अशी केली आमचे फुलं टाकणाऱ्या लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला सांग काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट ही किती मोठी गोष्ट आहे एक साडे एकशे सात चे पोर सुद्धा एकशे सात मध्ये सहज विषय एकशे नोटीस नोटीसमध्ये सुद्धा नेऊन बसवले तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीचं प्रकरण झालं राजगुरु झालंय आंबळ मधी एका मुलीला फाशी द्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड चार करून तिथे आरोपीला जाऊन सांगितलं मी माला सत्तेचं पाठबळ आहे मला कोणी अटक करू शकत नाही मी या मुलीला घरात घुसून उचलून देणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठ्यांना थान। मरा संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असला आणि साधे साधे ते चिल्लड चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळ आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पळून ना घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुम्ही त्या बिचारेला काही काम नाही तेवढं काम तरी होईल एका धक्क्या तुमचं बी आड आहे कमी होऊन जाईल तुमचा लाच झपका वेगळाच येऊ आपण तिप्टी वर बघले का तुतार धानीमध्ये लोक मग ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असो तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भाईला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसलीच जागीरदाराची आवड आली तरी हे म्हणून जाणून घेणार नसतो पण येऊ दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भायाला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना मागं सारखायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्याच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला म्हणा हा राहू राव पा का पाऊला तुमचं तरी काय नीट राव तुम्हाला का डिझेल इक आणायचंय का काय काय कणाकणा जायचं एक ट्रक नाही चितपू कोचा कोचा द्यायचे टाकू सगळे गपाला गा जाऊ द्यायचे काय तरी नीट तुम्हाला काय काय राहणार डिझाल पैसे लागत त्याला काय गावा एवढा लोड घ्यायचा तुम्हाला साप ना का पोचू साप येत बरे मुख्यमंत्री साप